Swadisht Menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रवापासून पिझ्झा बनवणार आहोत. त्यासाठी बघा लागणारं साहित्य आहे. एक मोठी वाटी रवा घेतला आहे, हा हे मोझरेला चीज आहे, अर्धी वाटी दही, चिली फ्लेक्स हे घरीच बनवलेलं आहे, सुक्या मिरच्या घ्यायच्या लाल आणि त्या मिक्सरला लावायच्या. एक इनोचं पाकिट घेतलंय छोटं, चवीनुसार मीठ आणि मिक्स हर्ब घेतलेलं आहे. आणि भाज्यांमध्ये बघा सिमला मिरची, टोमॅटो, कांदा आणि गाजर छोटे छोटे पीस केलेले आहेत बघा. तुम्ही मक्याचे दाणे वापरू शकता याच्यात. आता आपण बेस बनवायला घेऊ. हा मीडियम साईजचा रवा घेतलाय आपण, जास्त बारीक रवा नका घेऊ. दही, हे ताजं दही आहे, हे दही मी घरीच बनवलेलं आहे, तर याची लिंक स्वादिष्ट मेनूमध्ये आहे, तुम्ही बघू शकता दही घरी कसं लावायचं ते. चवीनुसार मीठ. आता आपण हे बॅटर बनवून घेऊ. थोडं पाणी टाकून, थोडं दोन तीन चमचे पाणी टाकतोय, तर चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण हे बॅटर जास्त पातळ नाही करायचंय बघा. हे तीन चमचे पाणी टाकलं होतं, आता आणखी थोडं टाकते एक चमचा, नंतर बघू लागलं तर. आता आपण हे बॅटर दहा मिनिटं झाकून ठेवणार आहे. आपले दहा मिनिटं झालेले आहेत. रवा छान फुलला आहे, हे बघा. अजून थोडं पाणी लागेल त्याला, दोन चमचे पाणी टाकतोय हे पहा. तर चांगलं मिक्स करून घेऊ, चांगलं फेटून घ्यायचं. हे बघा स्मूथ झालं पाहिजे बॅटर आपलं. आपण याच्या आधी मैद्याचा पण पिझ्झा दाखवलेला आहे, तर त्याची लिंक या व्हिडिओ खाली असेल, तुम्ही नक्की बघा. एक छोटा चमचा इनो टाकतोय आपण, हे बघा. त्याच्यावर थोडं पाणी टाकूया. इनो टाकल्यानंतर दोन तीनच मिनिटं फेटायचं आणि लगेच आपण आता पिझ्झा बनवायला घेतोय.
तवा गरम करायला ठेवलेला आहे. हा निर्लेपचा तवा आहे, तुम्ही ॲल्युमिनियमचाही वापरू शकता. तेल लावून घेऊ. व्यवस्थित गोल आकारामध्ये बघा, थोडा मोठा होईल. मीडियम ठेवायचा, जास्त जाड नका ठेवू. असं व्यवस्थित गोल करून घ्यायचा. चार मिनिटं आपण आता झाकून ठेवणार आहोत आणि गॅस स्लो ठेवायचा, स्लो टू मीडियम. हे बघा आपले चार मिनिटं झालेले आहेत. छानपैकी फुलला आहे पिझ्झा आहे बघा. आणि साईडला आपण आता थोडं तेल सोडू. अजून आपण एक हात दोन मिनिटं झाकून ठेवणार आहोत. वरच्या बाजूलाही तेल लावायचं. अजून आपण दोन मिनिटं झाकून ठेवू. आता आपण वरची बाजू थोडं तेल लावू वरच्या बाजूला. हे बघा हा पिझ्झा सॉस घेतलेला आहे. हा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही टोमॅटो केचपही लावू शकता. आता चांगलं लावून घेऊ पूर्ण. हे बघा तुम्हाला मार्केटमध्ये हा पिझ्झा तीनशे ते चारशे रुपयापर्यंत आरामात मिळेल, पण आपण घरच्या घरी बनवतोय.
व्यवस्थित पूर्ण कडा येईपर्यंत असं लावून घ्यायचं आहे पहा. आणि हे मॉन्झरेला चीज आहे, तुम्ही याच्याऐवजी अमूलही वापरू शकता. छोटे छोटे पीस मिळतात अमूलचे. हे शंभर ग्रॅम चीज घेतलंय वजनाला. आता भाज्या टाकून घेऊ. हे बघा, पंधरा ते वीस मिनिटात आपला पिझ्झा तयार होतो. तुम्ही नक्की घरी करून बघा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील स्वादिष्ट मेनूचे तर सबस्क्राईब करा चॅनलला. सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आता आपण अजून दोन मिनिटं झाकून ठेवणार आहोत. हे बघा, पिझ्झा छानपैकी फुलला आहे म्हणून मी झाकण आधी काढलं, एक मिनिट आधी टच होत होतं ते. हे पहा, आपण आता काढून घेऊ. गॅस बंद करतोय. थंड झाल्यानंतर आपण कट करून घेऊ. मिक्स हर्ब्स टाकतोय आपण आता थोडं. हे बघा, चिली फ्लेक्स. हे बघा, आपण आता कट करून घेऊ. थंड झालाय पिझ्झा. हे बघा, आपला पिझ्झा तयार आहे आता. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.